tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की सायली आता मुद्दामून खोकायचं नाटक करते, जेणेकरून ही साक्षी जी आहे ती पाणी आणण्यासाठी तिकडनं जाईल. तर आता साक्षी स्वतः पाणी न आणता ती आता जॉनला हाक मारत असते पाणी आणून देण्यासाठी. परंतु तिथे आता खूपच जास्त खोकला असण्याचं नाटक सायली करू लागते, त्यामुळे आता स्वतःच तिकडनं साक्षी पाणी आणण्यासाठी म्हणून जाते. त्या संधीचा फायदा इथे असणारी सायली घेते. सायली ठरवते की काही झालं तरीसुद्धा आता ते लॉकेट शोधायचं आणि म्हणूनच त्या लॉकेटचा शोध घेत असते ती. आणि त्याच वेळेला आता तिच्या हाताला काही लॉकेट्स लागत नाहीत, पण तिला काही वेगवेगळ्या चैन्स भेटतात आणि त्या चैनीमध्ये तिथे लॉकेट आहे का ते शोधण्याचा प्रयत्न करत असते. आणि ज्या वेळेला आता ती तो शोधण्याचा प्रयत्न करत असते तेव्हा तिच्या लक्षात येतं की नक्कीच कपाटामध्ये असू शकतं, कारण इथे तर काहीच नाही आहे. कारण तिने प्रत्येक ज्वेलरी बॉक्स जो आहे तो आता उघडून बघितलेला असतो, पण कोणत्याच ज्वेलरी बॉक्समध्ये आता तिला काहीच सापडत नाही. मग ती विचार करते की ही लॉकेट नक्कीच कपाटामध्ये असेल, तर कपाटाच्या चाव्यासुद्धा आता तिच्या हाती लागलेल्या असतात आणि त्यावरूनच ती आता विचार करत असते की आता शांत बसून चालणार नाही, कपाटामध्ये बघते. आणि त्यानंतर ती कपाटामध्ये वाकून बघत असते, कपाटात सुद्धा त्या सगळ्याचा शोध घेते. आणि त्याच वेळेला इथे मात्र अर्जुनचं लक्ष असतं, अर्जुन बघत असतो तर त्याला समोरूनच येताना आता महिपत दिसतो. महिपत जेव्हा आता आलेला असतो तेव्हा वाटतं खूप जास्त भीती जी आहे ती आता अर्जुनला वाटत असते. झालं तरीसुद्धा सायली पकडली जायला नको एवढंच त्याला वाटत असतं आणि म्हणूनच तो सायलीला कंटिन्यू कॉल करत असतो. परंतु सायलीला सुद्धा तिथे मोठं आव्हान असतं, तेवढ्या वेळात तिला ते लॉकेट शोधायचं असतं आणि त्याचसाठी ती फोनसुद्धा अर्जुनचा रिसीव्ह करत नसते. ती फक्त त्या लॉकेटच्या शोधात असते, कारण कपाटातनं सगळी काही वस्तू तिने बाहेर काढलेल्या असतात आणि त्या सगळ्या वस्तूंमध्ये तिला आता ते चेक करायचं असतं की कुठे तिला आता ते लॉकेट सापडतंय का. पण इथे अर्जुन मात्र जास्तच फोन करत असतो, म्हणून सायली नाईलाजाच तो फोन उचलते आणि अर्जुनला म्हणत असते की काय झालं आहे, इतके कॉल का करताय. तर अर्जुन आता तिला सांगू लागतो की बाहेर ये ना, महिपत आला आहे, लवकर ये, नाही तर तुझी वाट लागेल, खरंच मी तुला सांगतोय आज. तर आता इथे मात्र साक्षीच्या बद्दलच ती सांगत असते आणि म्हणत असते की तुम्ही थांबा, मी लॉकेट शोधते. आणि तेवढ्यातच साक्षी आता सायलीच्या मागे येऊन उभी असते. तर इकडे रविराज घरी येतात आणि रविराज जेव्हा घरी येतात तेव्हा जोरजोराने आवाज देत असतात आणि जोरजोराने आवाज देऊन ते आता सगळ्यांनाच बोलवून घेतात. तर त्यावेळेला तिथे आता आलेली असते ती म्हणजे प्रतिमा. प्रतिमाच्या चेहऱ्यावरचे सगळेच डाग आता काढून टाकलेले असतात. त्यामुळे प्रतिमा जेव्हा आता समोर येते तेव्हा सुमन तिच्याकडे पाहतच राहते आणि सुमनला विश्वासच बसत नसतो तिच्या डोळ्यावर की प्रतिमाच्या चेहऱ्यावरचे सगळेच डाग निघालेले आहेत. त्यामुळे आता प्रतिमाला बघून सुमनला खूप जास्त आनंद होतो आणि सुमन म्हणत असते की प्रतिमा वहिनी, तुम्ही आता ना पहिल्यासारख्या दिसताय, म्हणजे पहिल्यांदा फोटोमध्ये तुम्ही कशा दिसायचात ना अगदी तशाच. तर आता नागराजला मात्र या सगळ्याचं टेन्शन येतं कारण तो या सगळ्यातून खरं तर प्रतिमाला बाहेर काढू पाहत नसतो, पण आता रविराज जो असतो तो वेगवेगळ्या ट्रीटमेंट करून प्रतिमाला या सगळ्यातून बाहेर काढत असतो. तर इकडे आता प्रतिमाच्या चेहऱ्यावरचा जो काही डाग गेलेला असतो त्यामुळे प्रतिमा पूर्वीसारखी पुन्हा दिसायला लागलेली असते, तिचं सौंदर्य पुन्हा मिळालेलं असतं, त्यामुळे तिच्यामध्ये सुद्धा एक उत्साह असतो. त्याच वेळेला आता जो नागराज असतो तो सुद्धा मुद्दामून तिचं कौतुक करतो की कोणाला काही कळू नये म्हणून. तर इकडे साक्षी जी आहे ती आता सायलीच्या मागे येऊन उभी राहते आणि ज्या वेळेला साक्षी जी आहे ती सायलीच्या मागे येऊन उभी राहते त्यावेळेला सायली जी आहे ती खूप जास्त घाबरते. तिला वाटतं की आता संपलं सगळं. पण आता साक्षी आहे ती तिला विचारते, काय हो तुम्ही माझी कंप्लेंट करत होतात का की अजूनही त्या मॅडम आलेल्या नाही आहेत, मी सगळं काही रेडी ठेवलं आहे तरीसुद्धा. तर आता सायली म्हणत असते की नाही नाही, मी तुमची कंप्लेंट करत नव्हते, खरं तर माझ्या घरून कॉल आला होता, माझी तब्येत बरी नाही आहे ना, मला खोकला झाला आहे ना, त्यासाठी माझी चौकशी करायला मला कॉल केला होता त्यांनी. आणि त्यानंतर ती पुन्हा एकदा खोकायला सुरुवात करते. जेव्हा सायली पुन्हा एकदा खोकायला सुरुवात करते तेव्हा साक्षी जी आहे ती पाण्याचा ग्लास जो आणलेला असतो तो तिच्या हातात देते. पण आता सायली पाणी तरी कशी पिणार, कारण का मास्क लावलेला आहे, मास्क जर काढला तर साक्षीला समजेल हे पण तिला माहिती असतं. त्याच वेळेला ती अजून जोरजोरात खोकत असते आणि म्हणत असते की मॅडम प्लीज मी तुमचं फेशियल नाही करू शकत, कारण की माझा खूप खोकला जो आहे ना तो खूप जास्त वाढलेला आहे, त्यामुळे मला नाही करता येणार. तर आता आणि साक्षीसुद्धा म्हणते की ठीक आहे, कारण का हायजीन मेंटेन ठेवणं गरजेचं आहे आणि ते नाही दिसत आहे मला, ठीक आहे. पण सायली म्हणत असते की प्लीज माझी तुम्ही कंप्लेंट करू नका, मी तुमचे जे काही रिफंड आहे अमाऊंट ती तुम्हाला पुन्हा पाठवून देते. असं देखील सायली जी आहे ती साक्षीला म्हणते. साक्षी म्हणते त्याची हरकत नाही आहे काय, मला माहिती आहे तुमची कंडिशन खूप खराब आहे, तुम्ही जा, गेलात तरी चालेल, नको करू फेशियल. असं आता साक्षीसुद्धा आता सायलीच्याबद्दल बोलू लागते आणि तिकडनं आता जी सायली आहे ती आता कशी बशी बाहेर निसटते. रविराजसुद्धा प्रतिमाचं आता कौतुक करत असतात आणि प्रतिमाला म्हणत असतात की प्रतिमा खरंच आज तू खूप सुंदर दिसतेस, अगदी या फोटोप्रमाणे. आणि सुमन आता त्या फोटोजवळ प्रतिमाला घेऊन जाते आणि प्रतिमाला तो फोटो दाखवत प्रतिमाला म्हणत असते की बघा वहिनी, आज कित्येक वर्षानंतर तुम्ही अशा दिसताय. तर प्रतिमा म्हणते अगं सुमन, हा 20-22 वर्षाचा फोटो आहे, तितकी तरुण तर मी नाही राहिलेली, असं बोलून ती हसवायचा प्रयत्न करत असते. तर त्यानंतर आता प्रतिमा बोलत असते की हे सगळं पूर्णाजींनी बघितल्यानंतर त्यांनासुद्धा आनंद होईल ना. सुमन म्हणते की हो, पूर्णाजीसुद्धा बघतील ना तुम्हाला, त्यांना खूपच जास्त आनंद होईल, बरेच दिवस झाले आपण त्यांच्याकडे गेलो नाही आहेत, आपण जायचं का? तर रविराज म्हणतात की हो का नाही, जाऊया ना आपण, चल मी पण येतो तुझ्यासोबत, आपण दोघंही जण आत्ताच जाऊया. आणि असं बोलून आता ते घेऊन चाललेले असतात. तर इकडे मात्र प्रिया जी आहे ती घरात खूप जास्त अस्वस्थ असते, तिला कळत नसतं की आता काय करावं.
आता त्याच वेळेला आता सायली आणि अर्जुन घराकडे आलेले असतात आणि ज्या वेळेला सायली अर्जुन घराकडे येतात तेव्हा सायली अर्जुनला म्हणत असते की काही झालं तरी आधी मी कपडे चेंज करते आणि त्यानंतरच घरी जाऊया. तर इकडे मात्र प्रियाच्या डोक्यात शिजत असतं की नेमकं या सायली अर्जुनचं काहीतरी सुरू आहे, पण काय हे अजूनही घरी कशी नाही आहेत आलेले. त्यामुळे आता प्रिया ठरवते की साक्षीला याबद्दल सांगून थोडं सावध करावं आणि म्हणूनच ते साक्षीला मेसेज करत असते. आणि ज्यावेळेला ते साक्षीला मेसेज करत असते तेवढ्यातच अर्जुन आणि सायली गेटमध्ये आलेली असतात आणि ज्यावेळेला अर्जुन सायली गेटमध्ये येतात त्यावेळेलातच अर्जुनचं लक्ष समोर असलेला त्या प्रियावर जातं. तो आता सायलीला म्हणत असतो की चला लवकर इकडनं निसटायला हवं आणि दोघंही जण आउट हाऊसमध्ये जातात. तर इकडे प्रतिमा आणि रविराज हे दोघंही जण आता सुभेदारांकडे आलेले असतात आणि सुभेदारांकडे जेव्हा येतात तेव्हा रविराज प्रतिमाला सांगत असतो की तू आधी येऊ नकोस, मी आधी जातो पुढे आणि मी त्यांना सरप्राईज देतो, मी जेव्हा हाक मारेन ना तेव्हाच तू ये हा, असं रविराज सांगू लागतात. आणि त्यावर प्रतिमा म्हणत असते की हे सगळं कशाला, तर रविराज म्हणतात मला सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहायचा आहे यासाठी प्लीज. आणि असं बोलून रविराज आता आतमध्ये जायला निघतात. जेव्हा रविराज आतमध्ये जायला निघतात तेव्हा इथे सायलीला अर्जुन सांगत असतो की जा तुम्ही पटकन जाऊन फ्रेश होऊन घ्या, मी तोपर्यंत इथे थांबतो. मधुभाऊ आता सायलीला या गेटअपमध्ये बघतात तर ते म्हणतात की काय हे सायली, कुठे चालली आहेस? तर सायली म्हणते की मधुभाऊ मी तुम्हाला सगळं काही जे आहे ना ते नंतर सांगते, पण आधी मला कपडे चेंज करू दे. इकडे आता पूर्णाजी समोर पाहतात तर काय, समोर जो आहे ते आता जी प्रतिमा असते आणि रविराज असतात ते दोघंही जण आलेली असतात. आणि जेव्हा त्या दोघांनाही एकत्र आलेलं जेव्हा इथे पूर्णाजी बघते तेव्हा ती खूप जास्त खुश होते. रविराज म्हणतात की थांबा, मी तुमच्यासाठी एक सरप्राईज आणलेला आहे आणि ते प्रतिमाला हाक मारतात. प्रतिमा जेव्हा अशी सगळ्यांसमोर येते तेव्हा मात्र आता खूप जास्त आनंद सगळ्यांनाच होतो. प्रतिमाच्या चेहऱ्यावरचे ते डाग नाहीसे झालेले असतात, त्यामुळे आता खूप जास्त आनंद पूर्णाची कल्पना या सगळ्यांना झालेला असतो. कल्पना आता पूर्णाजीला म्हणत असतात की बघितलं ना आपल्या प्रतिमाताईंच्या चेहऱ्यावरचे सगळेच डाग गेले, खरंच प्रतिमा खूप सुंदर दिसतेस तू आज पहिल्यासारखी अगदी. आणि पूर्ण चेहरा पूर्ण निरखूनसुद्धा पूर्णाजी पाहत असतात. त्यामुळे आता प्रतिमाला सुद्धा आनंद झालेला असतो. त्याच वेळेला आता प्रतिमा सायलीला इकडे तिकडे शोधत असते, पण सायली खरं तर घरात नसते. त्याच वेळेला आता अश्विन देखील म्हणत असतो की आज माझी प्रतिमा आत्या आहे ना त्या फोटोतल्या प्रतिमा आत्यासारखी दिसते, अगदी 22 वर्ष जुनी, खूपच सुंदर दिसतेस हा प्रतिमा आत्या तू, असं बोलून अश्विन देखील आता कौतुक करत असतो. आणि प्रतिमाला हे सगळं बघून खूप जास्त आनंद होतो, तिचा उत्साह अजून वाढतो. त्याच वेळेला आता इथेच गप्पा मारत उभे राहायचं आहे का, चला बसा या येऊन, आणि असं बोलून त्यांना बसायला सुद्धा कल्पना सांगत असते. तेवढ्यातच अस्मिता सुद्धा तिथे येते. अस्मिता म्हणत असते की काय झालं आहे, तर अस्मिता जेव्हा प्रतिमाचा चेहरा पाहते तेव्हा प्रतिमाच्या चेहऱ्यावरचे सगळे डाग गायब झालेले असतात आणि हे सगळं बघून तर आता खूप जास्त आनंद अस्मिताला सुद्धा होतो. अस्मिता म्हणत असते की खरंच तुझ्या चेहऱ्यावर एकही डाग नाही आहे, तू खूपच सुंदर दिसतेस प्रतिमा आत्या आता. तर इकडे आता अर्जुनला शोधत शोधत प्रिया आउटहाऊसमध्ये गेलेली असते आणि ती अर्जुनला म्हणत असते की तू इथे काय करतोय आउटहाऊसमध्ये. तर आता अर्जुनला काय बोलावं समजत नाही. अर्जुन म्हणत असतो की आता तुझ्या प्रश्नांची उत्तरं मी तुला द्यायला अपेक्षित आहे का? नाही नाही, मी सांगणारच नाही. पण आता प्रिया म्हणत असते की बरोबर, तू कशाला सांगणार नाहीस, कारण तुझं आणि ह्या सायलीचं काहीतरी शिस्त आहे ना, नक्कीच मला माहिती आहे. तेवढ्यातच सायली साडी वगैरे नेसून बाहेर आलेली असते आणि ती प्रियाला पाहते. प्रियाला आता ती म्हणत असते की म्हणजे माझ्या वडिलांना भेटायला जायला सुद्धा तुझी परवानगी घ्यायची का आणि मगच माझ्या वडिलांना भेटायला जायचं असं वाटतंय का तुला? तर आता प्रिया काहीच बोलू शकत नाही. त्यानंतर आता सायली आणि अर्जुन तिकडनं जात असताना त्यांना प्रतिमाचा आवाज येतो. प्रतिमाचा आवाज आल्यामुळे अर्जुन आणि सायली जे आहेत ते दोघंही जण खुश होतात. त्यांना कळून चुकतं की प्रतिमा आलेली आहे आणि दोघंही जण आता घरी जायला निघतात. सायली अर्जुनला म्हणत असते, प्रतिमा आत्या आली आहे तर मला खूपच आनंद झाला आहे. तर इकडे मात्र आता प्रियाला भीती वाटत असते, तिचं भांडाफोड होतोय की काय, कारण तिने घरी तर सगळ्यांना सांगितलेलं असतं की आज ती प्रतिमाला भेटायला जाणार आहे आणि प्रतिमा चक्क घरी आलेली असते. तर इकडे आता रविराज आणि प्रतिमाला जेव्हा सायली बघते तेव्हा सायली खूप जास्त खुश होते. सायली आणि प्रतिमा ह्या वेगळ्याच आनंदात असतात. प्रतिमासुद्धा सायलीकडे एकटक पाहत असते. तर सायली जेव्हा प्रतिमाचं तोंड पाहते, तिच्या चेहऱ्यावर एकही डाग नसतात, तेव्हा सायलीचं मन अगदी भरून आलेलं असतं. तिच्या डोळ्यात आनंदाश्रूच येतात. आणि तेव्हा प्रतिमा जेव्हा सायलीच्या जवळ येते ना, तेव्हा सायलीला तिचे लहानपणीचे दिवस आठवतात आणि असं तिला जाणवतं की ही आपली आईच आहे. तर प्रतिमाच्या सुद्धा कानावर सायलीच्या बोलाचे आवाज पडतात, म्हणजे सायली आपल्याला आई अशी हाक मारत आहे असं प्रतिमाला सुद्धा जाणवतं. आणि म्हणूनच सायली जी आहे ती आता प्रतिमाच्या चेहऱ्यावर ना पूर्ण हात फिरवत असते आणि म्हणत असते की खरंच खूप सुंदर दिसतात आता प्रतिमा आत्या तुम्ही. आणि त्याच वेळेला आता सायलीला प्रतिमा आत्या विचारतात की तू आता मला काही बोललीस का, मला आई अशी हाक ऐकू आली, तू आवाज दिलास का मला? तर सायली म्हणत असते की नाही, मी काहीच आवाज दिला नाही प्रतिमा आत्या. तर इकडे मात्र प्रियाला या सगळ्याचा राग येतो. प्रिया विचार करते की सायली आणि प्रतिमा यांचं नातं आई लेकीचं आहे, हे जर समोर आलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल आणि त्यामुळे प्रिया ही खूप जास्त नाराज असते. तर त्याच वेळेला आता पुढे आपल्याला पाहायला मिळतं, प्रिया मुद्दामून आता प्रतिमाला म्हणत असते की आई, कधी एकदा तू माझ्याकडे येतेस आणि मला भेटते होतीस ना, असं झालं होतं, बरं झालं त्यानिमित्ताने तरी तू मला भेटायला आलीस. काय आहे ना की मला असं वाटत होतं की तू मला विसरलीस की काय, पण तुला मी लक्षात आहे की मी तुझी मुलगी आहे. खरं तर ना तू तिला जेव्हा भेटत होतीस ना तेव्हा मीच आई अशी हाक मारली होती, असं खोटं काहीसं प्रिया आता मुद्दामून इथे प्रतिमाला सांगत असते. तर सायलीला कळून चुकतं की हे सगळं काही नाटक चाललेलं आहे या प्रियाचं, हिने काही हाक वगैरे मारली नाही, कारण का बाकी कोणालाच ती हाक ऐकू आलेली नसते. तर इथे प्रतिमासुद्धा या प्रियासोबत बोलताना खूप जास्त नाराज असते, कारण ह्या प्रियाचं वागणं प्रतिमाला पटतच नसतं. त्यानंतर इकडे मात्र आता प्रतिमा त्या प्रियाकडे पाहत असतानाच आता सायलीच्या डोक्यात भल्याच कल्पना सुचत असतात. सायली आता अर्जुनला सांगत असते की ते लॉकेट आपल्याला भेटेल. तर अर्जुन म्हणत असतो की बघ, मायलेकीचं नातं हे व्यवस्थित वेगळंच असतं आणि त्यांच्यातला बॉन्ड हा वेगळा असतो. तसंच तुला माहिती आहे का, साक्षी आणि तिच्या आईमध्ये सुद्धा असंच नातं असेल, त्यामुळे साक्षीने ते लॉकेट कुठेही ठेवलं नसेल, ते लॉकेट नक्कीच जपून ठेवलं असेल आणि त्यामुळे आपल्याला त्या लॉकेटपर्यंत पोचायला हवं. पण कसं, तर ते आपण काय करायला हवं की जेव्हा साक्षी आणि महिपत दोघंही जण जेव्हा घरात नसतील ना तेव्हाच आपण ते लॉकेट शोधायला त्यांच्या घरी जाऊ शकतो. पण आता सायली म्हणत असते की ते कसं शक्य आहे, तर अर्जुन म्हणतो की त्यासाठी सुद्धा आपल्याला प्लॅनिंग करावी लागतील. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला आहे ना हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.